महाराष्ट्रातील माझ्या प्रिय बंधू, भगिनी व मित्रांनो, माझ्याकडून सप्रेम नमस्कार. मित्रांनो, तुम्ही इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतची मराठी, हिंदी, इंग्लिश व इतर माध्यमातील सर्व विषयाची ईबुक पाठ्यपुस्तके डाउनलोड करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डाची पाठ्यपुस्तके डाउनलोड कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक सोपा मार्ग सांगणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवातीला गुगल ब्राउझरमध्ये जायचं, सर्चिंगला टच करायचं. तर या ठिकाणी गुगल बॉक्समध्ये जाऊन ईबुक लायब्ररी असं सर्च करायचं. या ठिकाणी ईबुक लायब्ररी सर्च करायचं. लायब्ररी, ईबुक लायब्ररी सर्च केल्यानंतर इथे सर्च करायचे, ईबुक लायब्ररी सर्च केलं. सर्च केल्यानंतर बघा, सर्वात पहिले एक ऑप्शन आलेला आहे ईबुक लायब्ररी. बघा, ईबुक लायब्ररीला टच केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. मित्रांनो बघा मित्रांनो, इथे असा इंटरफेस आलेला आहे. आता या ठिकाणी मित्रांनो, येथे क्लासेस दिलेले आहे वर. या ठिकाणी क्लासेस दिलेले आहे. या ठिकाणी बघा, सर्वात वर क्लासेस आणि पहिली इयत्तापासून तर 12वी इयत्तेपर्यंत तुम्ही पाठ्यपुस्तक डाउनलोड करू शकता. तसेच खाली मीडियम दिलेले आहे मित्रांनो, मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, गुजराती, कन्नड, कॅनडा, सिंधी, तेलुगू, तामिळ, बेंगाली इत्यादी माध्यमाचे पाठ्यपुस्तकसुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तसेच खाली सब्जेक्ट दिलेला आहे आणि या सब्जेक्ट सिलेक्ट सब्जेक्टची निवड करून सुद्धा त्या त्या सब्जेक्टची विषयाची तुम्ही पाठ्यपुस्तके डाउनलोड करू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्ही लँग्वेजची मराठी, हिंदी, इंग्लिश, संस्कृत या लँग्वेजची पाठ्यपुस्तके डाउनलोड करू शकता. मॅथमॅटिक गणिताची करू शकता, विज्ञानाची करू शकता, इतिहासाची करू शकता, भूगोलाची करू शकता, नागरिकशास्त्राची करू शकता, परिसर अभ्यास भाग 1, याचीसुद्धा तुम्ही पाठ्यपुस्तकं डाउनलोड करू शकता. इतर विषयाची सुद्धा तुम्ही पाठ्यपुस्तके डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी पाठ्यपुस्तके डाउनलोड कशी करायची हे आपण आता समजून घेऊया. बघा, आपल्याला जर समजा पाचव्या वर्गाची पाठ्यपुस्तके डाउनलोड करायची असेल तर या पाचव्या इयत्तेला असं क्लिक करायचं. पाचव्या इयत्तेला क्लिक केल्यानंतर खाली मीडियम दिसते आहे, मी मराठी मीडियम सिलेक्ट करतो. मराठी मीडियमला सिलेक्ट केल्यानंतर खाली सब्जेक्ट आहे, आता मी लँग्वेजला सिलेक्ट करतो. आता लँग्वेजला सिलेक्ट केल्यानंतर बघा तुमच्यासमोर असा एक इंटरफेस आलेला आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी असा इंटरफेस आलेला आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी बघा इंटरफेस आलेला आहे असा एक तुम्हाला मराठी विषयाचं टेक्स्टबुक दिसत आहे, पाठ्यपुस्तक, आणि त्या इकडे इंग्रजी विषयाचं पाठ्यपुस्तक तुम्हाला दिसत आहे. अशी लिस्ट आलेली आहे पाचव्या वर्गाची. तर आता आपण काय करूया मित्रांनो, या पाचवीच्या बालभारती मराठी पुस्तक आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करतो. बघा मी या ठिकाणी क्लिक करतो. या डाउनलोडच्या ऑप्शनवर आता मी क्लिक करणार आहे. या ठिकाणी आता मी इथे क्लिक करतो. क्लिक केले, क्लिक केल्यानंतर डाउनलोड अगेन. आता ते क्लिक केल्यानंतर आता ते आपल्या स्टोअरमध्ये, फोनच्या स्टोरेजमध्ये किंवा SD कार्डच्या स्टोअरमध्ये ते सेव्ह झालेले आहे मित्रांनो. तर त्याचप्रमाणे आता या ठिकाणी बघा मित्रांनो, माय इंग्लिश बुक हे पाठ्यपुस्तक डाउनलोड करायचं जर असेल आपल्याला तर खाली डाउनलोडचा ऑप्शन दिलेला आहे. या डाउनलोडच्या ऑप्शनला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघा ते आपलं हे पाठ्यपुस्तक आपल्या फोनमध्ये किंवा SD कार्डमध्ये स्टोअर झालेलं आहे. तर मित्रांनो बघूया की आता <clears throat> store केलेले जे पाठ्यपुस्तक आहे ते आपण ओपन करून बघूया. चला तर तुम्हाला आता मी त्या <clears throat> phone मेमरीमध्ये घेऊन जातो. बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा SD कार्डमध्ये ते पाठ्यपुस्तकं डाउनलोड झालेली आहेत. बघा या ठिकाणी पहिले या ठिकाणी इंग्लिश आणि मराठी विषयाची पाठ्यपुस्तकं डाउनलोड झालेली आहे. आता मी सुरुवातीला इंग्लिश पाठ्यपुस्तकाला क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर ते पाठ्यपुस्तक ओपन होताना दिसेल. पहा, इंग्रजी विषयाचे हे पाठ्यपुस्तक आहे. बघा या ठिकाणी हे ओपन झालेले आहे. बघा खरोखरच हे कामाची गोष्ट आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी पाठ्यपुस्तक डाउनलोड झालेले आहे. आता मित्रांनो दुसरे पुस्तक ला आपण क्लिक करूया. आता हे मराठी च्या पुस्तकाला क्लिक करतो मित्रांनो. बघा आणि ओपन करून बघूया. मराठीचे पुस्तकाला ओपन करून बघूया. बा मराठीचे पुस्तक ओपन झालेले आहे मित्रांनो. बघा हे या पहिला पाठ आहे माय मराठी, या पहिला पाठ. अशा प्रकारे मित्रांनो आपण ebook पाठ्यपुस्तके आपण डाउनलोड करू शकतो. मित्रांनो, आता या ebook पाठ्यपुस्तकाचा फायदा असा की आपण या ईबुकचा उपयोग, पाठ्यपुस्तकाचा उपयोग आपण आपल्या घरी करू शकतो, घराच्या बाहेर करू शकतो. प्रवास करताना आपण या ebook पाठ्यपुस्तकाचा आपण उपयोग करू शकतो. मित्रांनो, एखाद्या वेळी समजा आपलं एखाद्या विद्यार्थ्याचं पुस्तक हरवल्या गेलं असेल, फाटलं असेल, तर अशा वेळेस आपण या ebook पाठ्यपुस्तकाचा वापर करू शकतो. या पद्धतीनं तुम्ही डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून तुम्ही विशिष्ट आवश्यक असलेल्या, गरज असलेल्या विषयाचा तुम्ही अभ्यास करू शकता. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा, तसेच तुम्ही कॉमेंट बी करू शकता. जय हिंद, जय भारत.